ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनानिमित्त आम्ही महाराष्ट्रातील बँड बँजो चालक कलाकार संघटना महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बँड बँजो चालक कलाकार संघटना. आजचा विषय असा आहे की आजपर्यंत महाराष्ट्र शासनानं राज्यातील वृद्ध कलाकारांना मानधन योजना त्यांनी राबवली, परंतु गेल्या तीस चाळीस वर्षापासून ही योजना राबवत असताना फक्त इतर लोकांच्या बाबतीत त्यांनी प्रकरणं मंजूर केली, परंतु बँड बँजो कलाकारांच्या बाबतीत त्यांनी निराशा दाखवली आहे. जवळजवळ वर्षाला एक टक्कासुद्धा आमच्या कलाकारांचा कलाकार मानधन फॉर्म भरला जात नाही आणि हे कलाकार मानधन महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे ते दरवर्षी दर महिन्याला बावीस रुपये देत होते. आम्ही परवा तीस जानेवारीला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यासमोर खंत व्यक्त केली आमच्या संघटनेच्या माध्यमातून की दादा बावीस रुपयेमध्ये कलाकारांचं काही भागत नाही. तर त्यांनी विचारलं की काय केलं पाहिजे, तर दादा म्हटलं आज वृद्ध कलाकारांना या महागाईच्या काळामध्ये जर नीट जगायचं असेल तर कमीत कमी पाच हजार रुपये तुम्ही आम्हाला अनुदान दिलं पाहिजे. दादाने तात्काळ आता लोकसभेची निवडणूक लागण्याच्या पूर्वी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्यांनी पाच हजार रुपये राज्यातल्या सर्व कलाकारांना मंजूर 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 केलं आणि त्याप्रमाणे आता प्रति महिना पाच हजार रुपये मानधन मिळायला लागलं आहे. आणि हाच धागा पकडून ज्या अर्थी आमच्या बँड कलाकारांची कुठलीच मंजूर प्रकरणं मंजूर होत नाहीत त्यावरती आम्ही सातारा आणि पुसेगावमध्ये आमच्या संघटनेच्या माध्यमानं माध्यमातून दोन ठिकाणी शिबिरं घेतली आणि शिबिरं घेऊन या कलाकारांची प्रकरणं आम्ही भरून घेतली. कारण हा समाज अडाणी आहे, ह्यांचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, ह्यांना कागद गोळा करता येत नाहीत. ती आम्ही संघटनेच्या सर्वच आमच्या पदाधिकारी सर्वांना सहकार्य करून आज जवळजवळ आम्ही शंभर कलाकारांचे फॉर्म आज छत्रपती शिवा शिव शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि अण्णाभाऊ साठ्यांचं पुण्यस्मरणाचं निमित्त साधून आज आम्ही जे जिल्हा परिषदमध्ये जे आयुक्त समाज कल्याणचे आहेत त्यांना आम्ही शंभर प्रकरण आम्ही आज मंजूर सादर करणार आहोत. कारण आतापर्यंत अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कुठेही घटना घडलेली नाही. त्याप्रमाणे आज आम्ही समूहानं या सर्व कलाकारांना घेऊन वाजत गाजत या कलाकारांचे मानधन फॉर्म आम्ही सादर करतो करत आहोत. आज विशेष म्हणजे आज अण्णाभाऊ साठेंच्या या स्मृतिदिनाचं औचित्य औचित्य साधून हे आम्ही आजचा उपक्रम आम्ही हा राबवलेला आहे. जय हिंद, जय भारत.